श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 7 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल, कोणत्या राशींना मिळणार संधी आणि कोणत्या राशींना बाळगावी लागेल सावधानता, तुम्हाला भाग्याची साथ मिळेल का, आरोग्य, प्रेम, नोकरी, आर्थिक स्थिती याबाबत कोणते संकेत मिळतील, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कौटुंबिक समतोल साधावा. जवळचे मित्र भेटतील. हातातील अधिकार योग्य वेळी वापरता येतील. महिलांना गृहिणी पदाचा मान मिळेल. शेतीच्या कामातून चांगला लाभ मिळेल. सामुदायिक गोष्टींचे भान ठेवा. कौटुंबिक प्रश्न सामोपचाराने हाताळावेत. बोलताना शब्द जपून वापरावेत. वृषभ, आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. जुनी कामे आधी पूर्णत्वास न्यावीत. मन विचलित होणार नाही याची दक्षता घ्या. भागीदारीच्या कामात अधिक वेळ द्यावा. स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळू शकते. अधिकारी व्यक्तींचे मार्गदर्शन घ्यावे. जोडीदाराचा लाडीक हट्ट पुरवावा लागेल. मनातील संभ्रम दूर करावा. मिथुन, आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. चिकाटी व संयम कायम ठेवा. कामे विलंबाने सुरू करू नका. मनात नवीन कल्पना रुजतील. विचारांना चांगली दिशा द्याल. नियोजनबद्ध कामे करावी लागतील. जोडीदाराचे वर्चस्व राहील. सहकाऱ्यांची भावना जपाल. लोक तुमचा सल्ला विचारात घेतील. कर्क, आर्थिक चिंता मिटतील. घरातील थोरांचे सहकार्य लाभेल. दिवस काहीसा आरामात घालवाल. गुरुकृपेचा लाभ होईल. परोपकारी दृष्टिकोन ठेवा. गोष्टी मनासारख्या घडून येतील. वादाचे मुद्दे बाजूला सारावेत. थकवा जाणवेल. गुंतवणुकीचा लाभ घ्यावा. पत्नीशी क्षुल्लक कारणावरून विसंवाद घडू शकतो. सिंह, घरातील परिस्थितीचा योग्य अंदाज घ्यावा. वरिष्ठांच्या कौतुकास पात्र व्हाल. तुमच्या कलेचे सादरीकरण कराल. अतिभावनाशील होऊ नका. सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा लागेल. स्वभावात काहीसा हट्टीपणा येईल. नवीन मित्र जोडाल. घरातील स्त्रियांची मदत होईल. आपल्या कामात यश येईल.
कन्या. दिवसाची सुरुवात मध्यम फलदायी असेल. आरोग्याची काळजी घ्यावी. संयम व धीराने परिस्थिती हाताळा. छान चौकीपणावर खर्च कराल. खर्चांवर ताबा ठेवावा. सावधगिरी बाळगून कामे करावीत. कामाच्या ठिकाणी तणाव जाणवेल. इतरांचा विश्वास संपादन करावा. दिवसाची सुरुवात चांगली होईल. तूळ. ज्येष्ठांचे मार्गदर्शन मोलाचे ठरेल. उगाच नसते विचार करू नका. विकतचे दुखणे घेऊ नका. विचार करून निर्णय घ्यावेत. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. आवडीचे पदार्थ खायला मिळतील. अधिकारी व्यक्तींशी संपर्क होईल. स्त्री सौख्यात रमून जाल. संपर्कातील लोकांचा स्नेह वाढेल. दिवस आपल्या मर्जीप्रमाणे घालवाल. वृश्चिक. इच्छा नसताना एखादे काम करावे लागू शकते. मुलांची कृती मनाला लागू शकते. घरातील मोठ्या कामाला गती येईल. जोडीदाराच्या सहकार्याने काम पूर्ण कराल. बोलण्यात प्रभुत्व दाखवाल. झोपेची तक्रार जाणवेल. फसवणुकीपासून सावध राहा. कलात्मक दृष्टिकोन ठेवाल. काहीसा मानसिक ताण जाणवेल. धनु. मानापमानाचे प्रसंग मनावर घेऊ नका. विरोधकांवर लक्ष ठेवा. सुट्टीचे नियोजन योग्य कराल. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. घरगुती कामाचा ताण जाणवेल. भावंडांचे सहकार्य लाभेल. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. संभाषण कौशल्य दाखवण्याचा योग येईल. कामाच्या ठिकाणी प्रभुत्व राहील. मकर. घराजवळील ठिकाणाला भेट द्याल. हातापायाच्या दुखण्यांकडे दुर्लक्ष करू नका. वडीलधाऱ्यांची मदत घेता येईल. अधिकाऱ्यांचे योग्य मार्गदर्शन मिळेल. कौटुंबिक गोष्टीला प्राधान्य द्यावे. आवडीचे पदार्थ चाखायला मिळतील. कामातून चांगला लाभ होईल. क्षुल्लक अडचणी दूर होतील. कुंभ. धार्मिक कामात मन रमेल. चांगली संगत लाभेल. काही गोष्टींबद्दल ठामपणे निर्णय घ्यावे लागतील. मनातील नसत्या चिंता काढून टाका. कौटुंबिक गोष्टी चिघळू देऊ नका. जुनी इच्छा पूर्ण होईल. काही कामे विनासायास पार पडतील. विरोधकांचा विरोध मावळेल. जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्यावे लागेल. मीन.
मानसिक शांतता जपावी. तुमचा मान वाढेल. सामुदायिक वादात अडकू नका. खिशाला कात्री लागू शकते. जोडीदाराचे मत विचारात घ्या. वैचारिक दृष्टिकोन बदलून पाहावा. कामात किरकोळ अडचणी संभवतात. संपर्कातून सहवास वाढेल. कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवा. मुलांच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.